छत्रपती शिवाजी महाराजांचं बत्तीस मण सोन्याचं सिंहासन कुठे गेलं? महाराजांचा खजिना अजूनही आहे का? त्याची सुरक्षा आजही महाराजांची शिलेदार करतायत का? असे प्रश्न तुम्हालाही पडत असतील तर ही रील तुमच्यासाठीच. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. चौदावे शतक, सतरावे शतक आणि एकविसावे शतक या तीन कालखंडांना जोडणारी डॉक्टर प्रकाश सूर्यकांत कोयाडे लिखित ऐतिहासिक मराठीतील पहिली शिवकालीन रहस्य थरार कादंबरी प्रतिपश्चंद्र यावर आधारित the secret of the Shiledars ही भन्नाट web series Disney plus हॉटस्टारवर आली आहे. तुषार आजगावकर लिखित, आदित्य सरपोतदार दिग्दर्शित, जैद बिन शहाब आणि राहुल थडानी निर्मित the secret of the Shiledars he web series Hindi भाषेत असून मराठी, तामिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, बंगाली भाषेत डब केली आहे. यामध्ये दिग्गज आणि आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना एकाच जागी खिळवून ठेवणारे कलाकार राजू खंडेलवाल, सई ताम्हणकर, आशिष विद्यार्थी, दिलीप प्रभावळकर महत्वाच्या भूमिकेत आहेत. गेल्या साडेतीनशे वर्षांपासून अत्यंत गुप्त आणि गूढ पद्धतीने एक युद्ध या मातीत सुरू आहे. या युद्धात आजवर शेकडो लोकांनी एकमेकांचे जीव घेतले आणि जीव दिलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात प्रख्यात आहे. तेव्हा महाराजांच्या काळातील रहस्य आणि इतिहासाप्रती तुम्हाला उत्सुकता असेल तर ही webseries बघाच असं मी म्हणेल. ही सिरीज कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी VASHILA पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.